स्मशानसेवक हे नाव ऐकताच अनेकांच्या मनात एकच प्रश्न उभा राहतो, हे लोक कायम स्मशानात काम करतात, त्यांना कधी भूतांचे किंवा अज्ञात शक्तींचे अनुभव येत नसतील का? हा प्रश्न तुमच्या मनातही नक्कीच आला असेल. मलाही तोच प्रश्न बराच काळ सतावत होता. त्याच कुतूहलापोटी मी एके दिवशी आमच्या गावातील एका स्मशानसेवकाला भेटलो. थोड्या संकोचानेच मी त्याला विचारलं, काका, तुम्हाला कधी भीतीदायक अनुभव आले नाहीत का हो? तो क्षणभर हसला, पण पुढच्या क्षणी त्याचा आवाज अगदी गंभीर झाला. तो म्हणाला, येतात ना, भरपूर अनुभव येतात, पण आता त्यांची सवयच झाली. हे ऐकून माझ्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. मी त्यांना विचारू लागलो आणि तेव्हा त्यांनी त्यांच्या आयुष्यातील तीन अत्यंत भयानक आणि अंगावर शहारे आणणारे खरे अनुभव मला सांगितले. आज तेच अनुभव अगदी जसेच्या तसे, कोणतीही भर न घालता मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या G K Storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग, जास्त वेळ न दवडता आजच्या या भयानक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. आमच्या गावात एक स्मशान आहे. तिथे दिवसा जरी माणसांची वर्दळ असली तरी सूर्य मावळला की त्या जागेवर एक वेगळंच सावट पसरतं. झाडांची सळसळ, वाऱ्याबरोबर येणारा राखेचा वास आणि चितेवरून उडणाऱ्या ठिणग्यांचा आवाज, या सगळ्यातून एकच गोष्ट सतत जाणवत राहते, इथे मृत्यू थांबत नाही, तो फक्त रूप बदलतो. त्या स्मशानात गेली अनेक वर्ष एक माणूस सतत काम करत होता. त्याचं नाव आहे बैजा. आमच्या गावात सगळे त्याला बैजा काका म्हणून ओळखायचे. बैजा काका हे आजचे उद्याचे स्मशानसेवक नव्हते, तर त्यांच्या घरात पिढ्यानपिढ्या स्मशानाची सेवा चालतच आली होती. त्यांचे आजोबा, वडील आणि आता बैजा. जन्म, मृत्यू आणि अग्नी यांच्यातच त्यांचं आयुष्य घडत गेलं होतं. काल सहजच त्यांना भेटायचा योग आला. पांढऱ्या दाढीचे, काळपट अंगकाठीचे आणि डोळ्यात एक विचित्र शांतता असलेले बैजा काका स्मशानाच्या बाजूला बसलेले होते, अगदी सरावानं. मी सहजच विचारलं, काका, तुम्हाला भीती नाही का वाटत? ते हसले. कसली रे? मी त्यांना म्हणालो, अहो भूताप्रेतांची.
ते त्यावर पुन्हा हसले, पण यावेळी मात्र त्यांचं हसणं साधं नव्हतं, तर जणू मृत्यूशी रोज बोलणाऱ्या माणसाचं हसणं होतं. अरे त्यात भ्यायचं काय, आता तर मला रोजची सवय झाली. मी थोडा चकित झालो. म्हणजे खरंच तुम्ही भूतप्रेत पाहिले का? ते क्षणभर गप्प झाले. स्मशानातली हवा एकदम थंड झाली आणि मग ते एकदम हळू आवाजात म्हणाले, हो असतात, पण ती सगळ्यांना दिसतीलच असं नाही. वेळ आणि काळ जुळून आली तर ती शंभर टक्के दिसतात. हे बोलताना त्यांच्या डोळ्यात जी चमक होती ती पाहून माझ्या अंगावर तर शहारा आला. मग त्यांनी विडी पेटवली आणि मला म्हणाले, आज तुला माझ्या आयुष्यातले चार अनुभव सांगतो, जे ऐकून तू आयुष्यभर स्मशानाकडे बघशील पण कधी हसणार नाहीस. आणि तिथून सुरू झाली एक भयानक अंगावर शहारे आणणारी कहाणी. आता बैजा काकांनी त्यांचा पहिला अनुभव सांगायला सुरुवात केली. हा अनुभव मला आजही झोप लागू देत नाही. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एकदा आपल्याच गावातल्या एका म्हाताऱ्याचा मृत्यू झाला. सगळं व्यवस्थित पार पडलं. अंत्यसंस्कार करून सर्व लोक परत माघारी गेले. मी मात्र मी मात्र स्मशानात एकटाच उरलो. स्मशानात एकटे राहणं हे बैजा काकांसाठी नवीन नव्हतं. कधी कधी प्रेत जळेपर्यंत त्यांना शेवटपर्यंत थांबावं लागायचं. ते मला म्हणाले, कधी कधी काय होतं माहितीये, प्रेताचे काही अक्युप्रेशर पॉईंट दाबले गेले तर प्रेत अचानक उठून बसतं. कधी कधी रक्त उफाळतं आणि चिता विझते. म्हणून मला शेवटपर्यंत तिथे थांबावं लागतं. त्या दिवशी तसंच झालं. प्रेत अर्धवट जळालेलं होतं. चितेवर अजूनही मोठा जाळ चालू होता. रात्रीचे साधारण दहा वाजले असावेत. स्मशान पूर्ण शांत, फक्त आगीचा आवाज आणि वाऱ्याची कुजबूज. मी चितेच्या बाजूला शांतपणे बसलेलो होतो. हातात काडी, डोळे आगीकडे रोखलेले. आणि तेवढ्यातच कवटी फुटल्याचा भला मोठा आवाज झाला. चितेवरचं प्रेत थोडंसं बाजूला सरकलं आणि आग आणखीनच भडकली. त्यामुळे मी काठी घेतली आणि ते प्रेत चितेच्या आतमध्ये ढकललं. आणि तेवढ्यातच माझी नजर दूर एका झाडाखाली गेली आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला, कारण त्या झाडाखाली एक म्हातारा माणूस उभा होता. अंधारामुळे त्याचा चेहरा नीटसा दिसत नव्हता, पण त्याची उंची, देहयष्टी सगळं अगदी ओळखीचंच वाटत होतं. मी मोठ्यानं विचारलं, कोण आहे तिथे?
पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. स्मशानातली शांतता अजूनच दाट झाली. वाऱ्याने झाड हललं, पानांची सळसळ झाली, पण तो म्हातारा मात्र अगदी तसा शुंभासारखा उभा. मग मी कसाबसा धीर एकवटला, बॅटरी काढली आणि हळूहळू त्याच्या जवळ गेलो आणि मग बॅटरीचा उजेड त्याच्या चेहऱ्यावर मारला. त्या क्षणी माझ्या अंगावर काटाच आला, कारण तो तोच म्हातारा होता जो आज मेला होता आणि त्याचं प्रेत अजूनही चितेवर जळत होतं. त्याचं अर्धवट जळालेलं शरीर, डोळे विचित्र चमकत होते आणि त्याच्या ओठांवर त्याच्या ओठांवर एक विक्षिप्त हसू. तो एका घोगऱ्या आवाजात म्हणाला,
अरे बैजा लेका, जळाल्यानं माणूस संपत नाही.
असं बोलून तो मोठ्याने हसू लागला. ते हसणं अजूनही माझ्या कानात घुमतं. आणि मग तेवढं बोलून तो क्षणातच अदृश्य झाला. स्मशानात पुन्हा शांतता पसरली. चितेवर आग जळत होती, पण माझ्या अंगातलं रक्त गोठलं होतं. त्या दिवसापासून मला अशी खात्री झाली की मृत्यू म्हणजे माणसाचा शेवट नाही. हा त्यांचा पहिला अनुभव सांगून बैजा काका थोडा वेळ गप्प झाले. जणू काही मनातला एखादा जुना दरवाजा उघडायचा की नाही याचा ते विचार करत असावेत. मी त्यांना म्हणालो, अहो काका, अजून अजून सांगा ना. मग त्याने खोल श्वास घेतला आणि मला म्हणाले, अरे गणा, काही अनुभव सांगताना आजही माझ्या पायाखालची जमीन सरकते. मी त्यांना म्हणालो, अहो काका, सांगा ना प्लीज. आता त्यांनी त्यांच्या दुसऱ्या अनुभवाला सुरुवात केली. एकदा असंच झालं. रात्रीचं माझं कामावरून मी साधारण अकरा वाजता घराकडे निघालो होतो. स्मशानातल्या चितेची लाकडं ही नीट रचलेली होती. राख अजूनही कोमट होती. आगीचा मंद वास सर्वत्र हवेत तरंगत होता आणि सगळं काही नीट लावून मी बाहेर पडायला निघालो. स्मशानातून गावाकडे जाणारी ती अरुंद वाट, एका बाजूला दाट झाडं आणि दुसऱ्या बाजूला ओसाड शेतं. मी दोनच पावलं पुढे टाकली असतील आणि तेवढ्यातच माझी नजर समोरच्या बाकावर गेली. त्या बाकावर एक बाई मान खाली घालून बसलेली होती. रात्रीची वेळ, तेही स्मशानाजवळ, आणि एक बाई एकटी. मला थोडं विचित्र वाटलं. कदाचित एखादी गावातलीच बाई असेल असा विचार करत मी थोडा पुढे गेलो आणि तिला आवाज दिला, काय ताई, एवढ्या रात्रीचं इथे काय करताय? ती मात्र काहीही बोलली नाही, तशीच खाली मान घालून बसलेली. माझ्या मनात थोडी शंका आली, पण तरीही मी विचार केला, अरे स्मशानसेवक आहेस, असं घाबरायचं कशाला? त्या काळी मीही तरुण होतो. मी अजून जवळ गेलो आणि तिला पुन्हा विचारलं, कोण आहात ताई तुम्ही? काही मदत हवी आहे का तुम्हाला?
आणि तेवढ्यातच ती हळूच वर पाहू लागली आणि त्या क्षणी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तो चेहरा तो चेहरा एकदम भयानक होता. ती बाई पूर्णपणे जळालेली होती. तोंडाचं मांस जागोजागी लटकत होतं. काही ठिकाणी हाडं दिसत होती. डोळे त्यांच्या जागी नव्हतीच, ते बाहेर आलेली. जणू अजूनही कोणाकडे मदतीसाठी पाहत असावेत. तिच्या तोंडातून रक्ताची धार हळूहळू वाहत होती. त्या रक्ताचा उग्रवास आता माझ्या नाकात शिरला. मी काही सेकंद तिथेच गोठलो. माझ्या डोळ्यासमोर अंधार आला आणि मग अचानक माझ्या तोंडातून एक भली मोठी किंकाळी फुटली आणि मी उरला सुरला त्राण एकवटून जीवाच्या आकांतानं तिथून धूम ठोकली. मागे वळून तर पाहिलंच नाही. पायाखालची वाट दिसत नव्हती. मी स्वतःला समजावत होतो, काहीही झालं तरी मागे बघू नकोस, फक्त धाव, फक्त पळ. श्वास छातीत अडखळत होता. हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की ते जणू छाती फोडूनच बाहेर येतंय की काय असंच मला वाटत होतं. बराच वेळ धावल्यानंतर कसं तरी मी घरी पोहोचलो. दारातून लावलं आणि अंगावरचे कपडेसुद्धा न काढता मी तसाच जमिनीवर कोसळलो. त्या रात्री माझ्या डोळ्यांना झोप लागलीच नाही. जिथे डोळे मिटतो तिथे तोच जळालेला चेहरा दिसायचा. सकाळी माझ्या बाबांनी मला पाहिलं आणि मला बघताच ते चकित झाले. अरे बैजा, तुझा चेहरा एवढा पांढरा का पडलाय? मी जरा पाणी वगैरे पिलं आणि घडलेला सर्व प्रसंग एका दमातच त्यांना सांगून टाकला. ते ऐकताच बाबा क्षणभर शांत झाले आणि मग हळूच म्हणाले, अरे बैजा, ती आपल्याच गावातली वत्सलाबाई आहे. माझ्या अंगावर पुन्हा शहारा आला. वत्सलाबाई ही कोण आहे? अरे ती आपल्याच गावातली होती. तिच्या नवऱ्यानं तिला जिवंत जाळून मारलं होतं, तेही हुंड्यासाठी. तेव्हापासून ती तशीच अतृप्त आत्मा बनून भटकते. ती अनेकांना दिसते पण कोणालाच काही करत नाही, फक्त आपल्या वेदना दाखवते. आणि तू एक स्मशानसेवक आहेस, एवढ्या एवढ्या गोष्टींना घाबरून कसं चालायचं बाबा? असे अनुभव तर येतच राहतील. बैजा काका इथे थांबले आणि मग हळू आवाजात म्हणाले, त्या दिवसापासून मला समजलं त्या दिवसापासून मला समजलं की स्मशानात फक्त मेलेली मूर्ती नसतात, तर काही जखमा ह्या अजूनही जिवंत असतात. बैजा काका बोलता बोलता थांबले आणि डोळ्यांवरून हात फिरवला. जणू काही त्यांच्या डोळ्यासमोर अजूनही ते दृश्य फिरत होतं. मग ते पुढे म्हणाले, हा अनुभव भयानक कमी आणि वेदनादायी जास्त आहे रे, म्हणून मला आठवलं की जरा वाईट वाटतं.
आता त्यांनी त्यांच्या आयुष्यात घडलेला तिसरा अनुभव सांगायला सुरुवात केली. एकदा असंच रात्री उशिरा गावातून अंत्ययात्रा आली. गावातल्या शिरपा नावाचा पोरगा पिंटू, कामाला एकदम हुशार आणि मनानं अत्यंत चांगला पोरगा. एका मुलीवर त्याचं जीवापाड प्रेम होतं, पण परिस्थिती, लोक आणि समाज सगळं त्याच्या विरोधात गेलं आणि शेवटी त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्या दिवशी संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत होतं. बायका रडत होत्या, माणसं मुकाट्याने उभी होती. मलाही फार वाईट वाटत होतं. एवढ्या तरुण वयात असं मरण याचं मला प्रचंड दुःख होतं. त्याचं प्रेत चितेवर ठेवलं गेलं, लाकडं रचली गेली आणि मी नेहमीप्रमाणे काडीने प्रेत आतमध्ये लोटलं. सगळे बाजूला उभे राहून रडत होते. कुणाच्या तोंडातून शब्द नव्हता, फक्त हुंदकी आणि रडण्याचा आवाज. आणि तेवढ्यातच एक विचित्र प्रकार घडला. पिंटूच्या अंगातून रक्ताची धार वाहू लागली आणि बघता बघता त्याची आग विझली. चिता एकदम थंड झाली. सहसा म्हाताऱ्या माणसांसोबत असं होत नाही, पण तरुण व्यक्ती असला की असं हमखास होतं. त्याच्या त्या गरम रक्ताने ती धगधगती आग विझली. सगळी गोंधळली. मी झटकनच पेट्रोल टाकलं आणि ती आग पुन्हा पेटवली. आणि तेवढ्यातच माझी नजर अचानक गर्दीतून दूर गेली आणि माझ्या अंगावर शहारा आला, कारण पिंटू तिथे उभा होता. चितेवर जळत असलेला पिंटू नव्हे, तर जिवंतपणीचा पिंटू. डोळे लाल, चेहरा ओला आणि तो मुसमुसत रडत होता. जणू कुणाला तरी काहीतरी सांगायचं होतं, पण शब्द बाहेर येत नव्हते आणि कोणी ऐकायलाही तयार नव्हतं. मी त्याला नीट पाहिलं, डोळेही हलवू शकलो नाही, कारण मी पूर्णपणे स्तब्ध झालो. मी असं दृश्य प्रथमच बघत होतो. आणि तेवढ्यातच माझ्या खांद्यावर कोणाचा तरी हात पडला. मी दचकूनच मागे पाहिलं तर ते माझे बाबा होते. तेही तिथेच उभे होते. त्यांनी माझ्या कानात हळू पण ठाम आवाजात सांगितलं, अरे बैजा, तिकडे पाहू नकोस. त्याला जर कळालं की तो तुला दिसतोय तर तो तुला झपाटेल. माझ्या काळजाचा ठोका चुकला. मी लगेच खाली मान घातली, डोळे जमिनीकडे लावले. माझ्या छातीत श्वास अडखळत होता. काही क्षणांनी आग नीट पेटली, रक्त वाहणं थांबलं आणि लोक हळूहळू निघून गेली. त्यानंतर मी तिरक्या नजरेने वर पाहायचा प्रयत्न केला तर आता पिंटू तिथे नव्हता. तेव्हा मला पहिल्यांदाच असं जाणवलं की माणूस मेल्यावर त्याचं शरीर जळतं, पण त्याची आत्मा मात्र काही काळ आपल्याच आजूबाजूला भटकत राहते.
बैजा काकांनी आता माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळाच गंभीरपणा होता. गणा, तुलाही खरं पटणार नाही, पण मी हे स्वतः पाहिलंय आणि म्हणूनच स्मशानात काम करणारा माणूस हा फक्त मृत्यू नाही पाहत, तर आत्म्यांची वेदनाही पाहतो. बैजा काकांनी हे सांगताना मान खाली घातली. क्षणभर सर्वत्र शांतता पसरली आणि मग ते हळू आवाजात म्हणाले, लोक म्हणतात भूत रात्रीचे येतात, पण माझ्या आयुष्यातला सगळ्यात भयानक अनुभव हा तर भर दुपारी आला होता. एकदा असंच भर दुपारचे बारा वाजले होते. सकाळपासून काम करून मी प्रचंड थकलो होतो. अंत्यसंस्कार आटोपलेले, पोटभर जेवण वगैरे करून एका जुन्या झाडाखाली मी थोडा वेळ विश्रांती घ्यायचं ठरवलं. मनात काहीही भीती नव्हती, कारण सूर्य डोक्यावर होता आणि उजेडात कोण कशाला घाबरेल. मी तिथेच झोपलो आणि तेवढ्यातच माझ्या कानावर एक हाक आली, बैजा, हे बैजा. अगदी माझ्याच नावानं. मी झटक्यातच डोळे उघडले, चारही बाजू पाहिल्या. स्मशान, झाडं आणि सर्वत्र पसरलेली शांतता. पण आजूबाजूला मात्र इतर कोणीही दिसत नव्हतं. मला वाटलं माझाच भास असेल म्हणून मी पुन्हा डोळे मिटले. पण काही वेळातच मला छातीवर अचानक दडपण जाणवू लागलं. जणू कोणीतरी हळूहळू माझ्यावर वजन टाकत होतं. मला श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. मी घाबरूनच डोळे उघडले आणि त्या क्षणी माझ्या आयुष्यातली सगळी भीती ही एकत्रच उभी राहिली, कारण माझ्या छातीवर एक काळसर आकृती बसलेली होती. ना पूर्ण माणूस ना पूर्ण सावली. डोळे एकदम लालसर, तोंड अगदी ओळखू न येणारं. ती पूर्ण ताकदीनं माझा गळा दाबत होती. माझे हातपाय हलत नव्हते. तोंड उघडलं पण आवाजच बाहेर येईना. मी ओरडायचा प्रयत्न केला, मदत मागायचा प्रयत्न केला, पण स्मशानात फक्त माझा घुसमटलेला श्वास ऐकू येत होता. डोळ्यांसमोर अंधार दाटू लागला आणि त्या क्षणी मी मनातल्या मनातच बजरंगबलीचं नाव घेतलं, जय बजरंगबली. आणि उरलेली सगळी ताकद एकवटून मी ती आकृती जोरात ढकलली आणि उठून उभा राहिलो. तेवढ्यातच मला दिसलं की ती काळसर आकृती अचानकच हवेत विरघळली, जणू काही धूर विरघळतो अगदी तशीच. मी जोरजोरात श्वास घ्यायला लागलो. घामाने पूर्ण अंग भिजलं होतं, छाती दुखत होती. मी त्याआधी कधीच एवढ्या जवळून मृत्यू पाहिला नव्हता.
बैजा काका ठामपणे म्हणाले. त्या दिवसापासून मला एक गोष्ट कळाली की स्मशानात झोपणं म्हणजे मृत्यूला निमंत्रण देणं. ते फक्त रात्रीच नाही तर दिवसाही येतात. आणि म्हणूनच मी आजवर कधीही पुन्हा स्मशानात झोपलो नाही. कितीही उशीर झाला तर मी घरीच येऊन झोपतो, पण तिथे कितीही डोळे लागत असले तरी डुलकी घ्यायची माझी हिंमत होत नाही. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला हे अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा. आणि हो, बैजा काकांच्या या अनुभवांपैकी नक्की कुठला अनुभव तुम्हाला जास्त आवडला आणि कुठला अनुभव जास्त भयानक वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही सिरीज आवडली असेल तर मी बैजा काकांच्या आयुष्यात घडलेली अजूनही काही भयानक आणि सत्य अनुभव तुमच्यासाठी घेऊन येईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.